धनलाभासाठी, पैशाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी, कायमस्वरूपी पैसे तुमच्याकडे येत राहावे, तुमच्या धनधान्यामध्ये पैशामध्ये बरकत राहावी, तुमचे पैसे तुमच्याजवळ खूप मोठ्या संख्येने यावे अशी तुम्हाला इच्छा असेल तर राहू हा ग्रह पैसे हे खूप मोठ्या प्रमाणात देण्याचं काम करतो. पण हाच पॉझिटिव्ह केव्हा होतो? जेव्हा जेव्हा आपण राहू शुभ होण्यासाठी उपाय करतो तेव्हा तो चांगल्या प्रमाणात लाभ, मोठ्या प्रमाणात लाभ पैशाचा द्यायला चालू करतो. तर त्यासाठी काय करायचे आहे, 21 दिवस आपल्याला एक एक रुपयाचे नाणे उशाखाली घेऊन झोपायचे आहे. ते रोज तुम्ही सफाई कामगाराला दिला एक एक रुपया तरी चालेल, किंवा 21 दिवस तुम्ही ते नाणे साठवून उशाखाली घ्यायचे आहे, दुसऱ्या दिवशी ते बाजूला सेव्ह करून ठेवायचे आहेत. असे 21 नाणी जमल्यानंतर 21व्या दिवशी तुम्ही ते नाणी एखाद्या सफाई कामगाराला दान करायचे आहेत. याने काय होईल तर तुमचा राहू चांगला होईल. राहू चांगला झाला की अफाट पैसा देतो, इतका पैसा देतो की तुम्हाला ठेवायला जागा कमी पडेल, इतका पैसा राहू देऊ शकतो. फक्त तुमचा राहू, कुंडलीतला राहू कसाही असू दे, फक्त तुम्ही हा एक उपाय केल्यामुळे तुमचा राहू चांगला होतो आणि लक्ष्मीचे अफाट लक्ष्मीची कृपा तुमच्यावर बरसायला चालू होईल. नक्की करा. श्री स्वामी समर्थ.